नमस्कार मंडळी, मी Neha, Neha's recipe and tips चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मंडळी, गावातील गावरान पद्धतीने चाळीस ते पन्नास लोकांचे अगदी छोट्या मोठ्या समारंभामध्ये हलवाई न सांगता किंवा रेस्टॉरंटमधून भाजी न मागवता कोणीही घरी सहज अशा लहान कार्यक्रमामध्ये अशी भाजी बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. किती मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी झालेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी खोबरं घेतलेलं आहे दोन वाट्या म्हणजेच एकशे पंचवीस ग्राम. तीन ते चार टोमॅटो असे काप करून घेतलेले आहे प्युरी बनवण्यासाठी. आलं घेतलेलं आहे पन्नास ग्राम, त्यासोबतच लसूण एकशे पंचवीस ग्राम घेतलेला आहे. तर आता धना पावडर घेतलेली आहे शंभर ग्राम, त्यासोबतच लाल मिर्च पावडर आहे दोनशे ग्राम आणि हा गरम मसाला दोन चम्मच आणि हळद घेतलेली आहे दोन चम्मच. कांदा आणि खोबऱ्याचे काप भाजून घेतल्यानंतर खोबऱ्याचे काप अगोदर मी मिक्सरमध्ये असे बारीक काढून घेणार, जेणेकरून मिक्सरमध्ये मसाला करत असताना जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज पटकन होत असतो. अशा पद्धतीने अगदी सहजासहज हा जास्त मसाला बारीक होत असतो. तर असेच मी सर्व हे मसाले काढून घेणार. आलं लसणाची पेस्ट, ही कांद्याची पेस्ट, ही टमाटर प्युरी आणि ही खोबऱ्याची पेस्ट असे ही मसाले मी तयार करून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आता गॅसवरती पातेलं ठेवणार. पातेलं हे जाडबुडाचं घ्यायचं, त्यामध्ये पाचशे ग्राम म्हणजेच अर्धा किलो असं हे तेल टाकायचं आणि चार चम्मच इथं मी ह्यामध्ये जिरं घालत आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये आता हे आलं लसणाची पेस्ट घालायची आणि छान असं परतून घ्यायचं. सर्व मसाले मिक्स करून तेलामध्ये टाकूनही आलं लसणाची पेस्ट ही अगोदर टाकल्याने छान अशी भाजीला मस्त चव येत असते. आणि त्यानंतर यामध्ये मी आता ही कांद्याची पेस्ट टाकून घेणार आणि त्यानंतर यामध्ये खोबऱ्याची वाटणसुद्धा टाकून घेत आहे. तर असं हे मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि दुसरीकडे ही एक कळशी भरून पाणी छान असं गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी भाजीमध्ये टाकल्याने भाजीला छान अशी चव येते. तर भाजीमध्ये शक्यतो गरमच पाणी टाकायचं व त्यानंतर टमाटर प्युरी टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस हा हाय फ्लेमवरती ठेवलेला आहे, त्याने काय छान असं मसाल्यांना तेल सुटेल. व मसाला छान असा शिजला म्हणजे भाजी परफेक्ट बनतेच. तर मसालाच छान असा होऊ द्यायचा. आणि आता ह्यामध्ये मिर्च पावडर, धना पावडर टाकून घेणार आणि हळद आणि गरम मसाला हा नंतर टाकणार. सर्व मसाले हे टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा मसाला. तर सर्वसाधारण मसाला हा जास्त असल्यामुळे लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिट मसाल्याला तेल सुटायला लागतातच. आणि जर हाय फ्लेमवरती केला तर सतत परतवत राहायचं, म्हणजे भाजीचा मसाला हा खाली तळाशी लागत नाही. आणि गरम मसाला आणि हळदीमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मसाल्यामध्ये सोडून द्यायचं. छान अशी चव येत असते. हीच ती सिक्रेट ट्रिक जेणेकरून आपली भाजी मस्त अशी चविष्ट होत असते. सर्वसाधारण दहा ते पंधरा मिनिट लो फ्लेमवरती मसाला हा शिजवून घेतल्यानंतर रंग तुम्ही पाहू शकता, असा हा रंग बदललेला आहे. किती मस्त छान असं दिसतही आहे. तर आता यामध्ये गरम पाणी ॲड करणार, जास्त नाही, थोडं यामध्ये मी आता पाणी घालणार जेणेकरून छान अशी तरी सुटेल ह्या मसाल्याला. तर असं यामध्ये गरमच पाणी टाकायचं म्हणजे मसाल्याला तेल लवकर सुटत असते. मस्त अशी ही योग्य प्रमाणामध्ये शेवांची भाजी बनत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर कुठेही स्किप न करता पूर्ण वॉच करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला देखील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. तर वजनाने अर्धा लिटर पाणी यामध्ये टाकल्यानंतर मस्त अशी तरी सुटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ह्यामध्ये चार ते पाच लिटर गरम पाणी करून टाकलेलं आहे, जेणेकरून चाळीस ते पन्नास लोकांना ही भाजी पुरतेच आणि त्यासोबतच स्वादिष्ट देखील बनत असते. तर असं आणि यामध्ये आता सर्व टाकून घेणार आणि गॅस हा हाय फ्लेमवरती ठेवायचा. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता भाजीची, अतिशय घट्टही नाही आणि अतिशय पातळही नाही. आता यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे वजनाने एकशे पंचवीस ग्राम.
तर पाणी जर कमी जास्त झालं तर त्यानुसार स्वादानुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आणि असं झाकण ठेवून घ्यायचं. बघा किती मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. आणि चाळीस ते पन्नास लोकांच्या भाजीसाठी एक किलो शेव हे पुरेसे असतात. तर इथं हे एक किलो शेव घेतलेले आहेत. तर हे असे मोठमोठे असल्या कारण आता यांना असं हाताने मी बारीक करून घेणार. हे बघा असे. आणि पाणी छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे शेव टाकून घेणार अशा पद्धतीने. पाणी मात्र छान असं कडकडीत होऊ द्यायचं भाजीचं, जेणेकरून छान अशी स्वादिष्ट भाजी लागत असते. व त्यानंतर सर्व शेव हे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त शेव हवे असतील तर तुम्ही जास्त देखील टाकू शकता. आणि गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजी किती मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत शेवभाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी ही परफेक्ट रेसिपी आहे. नवशिकाऊसुद्धा घरामध्ये लहान छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बनवू शकतील व रेस्टॉरंटमधून आणायची गरज नाही किंवा हलवाई देखील सांगण्याची गरज नाही. एवढी ही साधी सोपी चाळीस ते पन्नास लोकांची गावरान पद्धतीने बनवलेली शेवभाजी रेसिपी आहे. तुम्हाला जराही आवडली असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.